एक वाजून बावीस मिनिटे रात्रीचे. हे बघा, अशी झाली आहे रात्र.
मागे बघा, कोणी दिसतंय का अंधारात?
ही आहे क्रिशिका. आणि तुम्ही म्हणाल आम्ही रात्रीच्या एवढ्या कुठे आलोय, तर आम्ही गेलो होतो श्रद्धाला आणायला पुणे स्टेशनला. ट्रेन येणार होती साडेबारा वाजता, पण आम्हाला टायमिंग दिसलं एकचं आणि थोडासा लेट झाला. मग त्यानंतर पुढे आम्हाला पार्किंगच भेटेना. मग पुढं काय झालं ते यांनाच माहिती आहे, कारण आम्हाला कुठेतरी नो पार्किंगमध्ये थांबवून हे गेले ट्रेन बघायला. मग पुढे काय झालं ते हे तुम्हाला नंतर सांगते. तर आता निघालोय घरी. आता हे श्रद्धा आणि शंभू इकडे मागे बसले, पण अंधार असल्यामुळे काही दिसेना. आणि क्रिशिका काही विशेष खुश आहे आज दादा आल्यामुळं. तर आता जंगी रक्षाबंधनाचा ब्लॉग सुद्धा येईलच पुढे. क्रिशिकाची स्माइल बघा. ये बिछड़े हुए दो भाई बहन है. बहीण दिसती पण भाई काय दिसेना. तर आता हे दोघं पण उपाशी आहेत, त्यामुळे आता घरी गेल्यावर त्यांना पहिल्यांदा पनीर बनवून ठेवले, रोटी देते, मग नंतर आम्ही पुढचा ब्लॉग.
आता वाजलेत पहाटेचे सकाळचे सहा. आता इथं चहा केलाय. भूक लागली आम्हाला सकाळी सकाळी. झालं असं पाच वाजल्यापासूनच मच्छर इतके चावायला लागले. मग म्हटलं तर झोप तर येत नव्हती, म्हटलं तर चला चहा पिऊया, चहा पिऊया आणि जाऊया वॉकला. आफ्टर लॉंग टाईम त्या दिवशी रात्री तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवलं, माझी बहीण आली होती. त्यानंतर आम्ही इतके बिझी होतो की मध्ये आधी ब्लॉग काढायला जमलाच नाही, म्हणून मग हे असं अटॅच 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 करत एकच ब्लॉग कंप्लीट. नेक्स्ट ब्लॉग रक्षाबंधनाचा पण येणार आहे, तर तुम्ही चॅनलवर सबस्क्राईब करा आणि पाहत राहता. या ब्लॉगमध्ये तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्टी पुढे बघायला मिळणार आहेत. आता आम्ही जाणार आहे वॉकला चहा घेऊन. इतकं भारी वाटलं करू नये. आणि तो कॅमेरा ठेवायला सुद्धा जागा नाही आहे, तर काय करायचं?
व्हिडिओ चालू आहे ना आता?
चालू आहे. काय भारी. नम नम.
कॉपीराईट म्हणले.
वॉकला खूपच मी खरं तर दिसते, ठीक आहे.
मला तरी
पण मागचं तिथलं जे काही प्रॉब्लेम आहे. चालली वॉक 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 करत. तर अशा पद्धतीने आमची गुड मॉर्निंग झालेली आहे. तर आज काही स्पेशल नाही आहे, कारण यांना सुट्टी नाही आहे, नाहीतर आम्ही बाहेर गेलो असतो कुठेतरी.
इडली आहे पण
हां, आज स्पेशल बेत आहे इडली सांबारचा नाश्त्याचा. तर पाहूयात आपण. त्यानंतर इथे आमची चालली ब्रेकफास्टची तयारी आणि ऋषिकाचं चाललंय बघा, ब्रश करणं चाललंय. हाय करा, से हाय हाय हाय. तर आज ब्रेकफास्टमध्ये श्रद्धासाठी बनवलेली इडली, म्हणजे बनवली नाही अजून, बनवायची इडली. इडलीचं बॅटर वगैरे रेडी आहे. आणि ते कृषिकाचं चाललंय बघा चूळ भरणं, ब्रश करणं, उठल्या उठल्या मावला कामाला.
सांबार रेडी आहे. मला असं घट्ट सरस सांबार आवडतं. मग सांबार रेडी आहे. आता मी करणार आहे इडली, त्यानंतर आम्ही करणार आहे ब्रेकफास्ट.
इडली खूपच फाडावी लागते.
डोसा, इडली अजून ताट पूर्ण वाढायचं आहे. इथे डोसा बनवणं चाललंय, एक साईडला इकडे इडल्या बनवल्यात आणि श्रद्धा आमची चालली इडल्या काढत. तिकडे सांबार.
संधी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या हस्ते उद्घाटन.
तर मागवल्या होत्या बघा एकशे अडतीस मध्ये पाच राख्या मला मिळाल्या. तशा बाहेर मी राख्या पाहिल्या इतक्या महाग, बापरे. साध्या साध्या नुसत्या मण्यांच्या राख्या असतात ना, त्याच राख्या तीस तीस अशा चाळीस चाळीस रुपयाला होत्या. आणि हे बघा, त्याचं मी एक्झाम्पल दाखवते. ही अशी राखी चाळीस रुपये. म्हणजे नेक्स्ट टाइम तुम्हाला जर राख्या वगैरे महाग बाहेर वाटत असेल तुम्ही घेऊ शकता. तर इथे बघा दाखव खाली हे बघा, या पाच राख्या आहेत ज्या मला एकशे अडतीस रुपयामध्ये पाच मिळाल्यात. किती सुंदर राख्या आहेत, तुम्ही एक एक राखी बघू शकता. मस्त आहेत, खूप सुंदर राख्या आहेत. त्याच्यावर बघा छोटासा गणपतीच बनलाय, किती सुंदर वाटते. सगळ्या देवाच्या अशा राख्या आहेत.
आणि याच्यावर कान.
ही पण श्रीकृष्णांची राखी आहे, ही पण कान्हा लिहिले बघा. आणि ही एक अशी चांदीची राखी मिळाली. आणि हीच राखी मी बाहेर विचारलं की अशा टाईपमध्ये कितीला मिळेल, तर मला हंड्रेड रुपीज एकाच राखीची ह्या प्राइस सांगितली होती. आणि याच्यासोबत हे चॉकलेट्स मिळाले ज्याच्यामध्ये पूर्ण असं नाही का ड्रायफ्रुट्स वगैरे असतात तसे मस्त. आणि खूप बरेच चॉकलेट आले होते हे, बरेच थोड्यापैकी मी वाटले. तर हे खूप आहे. याच्यासोबत छोटं ग्रीटिंग सुद्धा मिळालं होतं. परत ते रोली चावल वगैरे असतं ते मिळालं होतं. आणि सिल्वर कलरचं ते असं जे कॉइन्स असतात ते पण मिळाले. तर खूप सुंदर आहे राखीचा कॉम्बो. तर संध्याकाळी राखीचा ब्लॉग येणार आहे, म्हणजे आज आम्ही संध्याकाळी रक्षाबंधन करणार आहे, तर तो ब्लॉग सुद्धा नक्की बघा. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, बाय.